नामदेवराव बनकर नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी रामराव अण्णा डेरे व व्हाईस चेअरमनपदी केशवराव बनकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. पतसंस्थेच्या नवनिर्वाचित संचालकांची बैठक निवडणूक अधिकारी कृष्णा वाळके यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. संस्थापक व माजी सरपंच भास्करराव बनकर यांच्या प्रमुख उपस्थितीत नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रारंभी स्वर्गीय नामदेवराव बनकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. याप्रसंगी नवनिर्वाचित संचालक सर्वश्री देविदास बागुल, महेंद्र खोडे, जितेंद्र मुथा, अरिफोद्दीन काझी, योगेश सूर्यवंशी, विजयगिरी व्यवस्थापक निळकंठ कुंदे आदी उपस्थित होते. सोसायटी सभागृहात आयोजित सत्कार समारंभास जॉईंट फार्मिंगचे चेअरमन साहेबराव डेरे, माजी उपसरपंच विनायक खोडे, विघ्नहर्ता पतसंस्थेचे चेअरमन पुंडलिक बनकर, जॉईंट फार्मिंगचे व्हाईस चेअरमन राहुल बनकर, राहुलदादा बनकर, नितीन बनकर, चंद्रकांत बनकर, संजय वाघ, इक्बाल शेख, मोतीराम पवार, दीपक बनकर, निवृत्ती महाराज डेरे, मनोज शेवरे, गोपीनाथ खोडे, राजेंद्र विधाते, विकास बनकर, दत्तात्रय मोरे, इस्माईल शेख, दत्तात्रय धाडीवाल, विजय जाधव, पुंडलिक विधाते आदी उपस्थित होते. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.